नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
आदिवासी टाकतो तुम्हाला. ऑफिसमध्ये वाटायचं पलीकडे.
दोन मिनिट फक्त आजी. बसा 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 बसा.
तिकडे तिकडे फिरती दिवसभर, काय जा बाहेर, तिकडे जा.
आजी उभा राहा.
नाही नाही, जाऊ दे, बसू दे, बसू दे.
बरं.
बसू दे, बसू दे.
हे सुरू.
मी शशांक सस्ते, माजी उपसरपंच येडशी. सुनील शेळके यांच्या माध सुनील शेळके उपसरपंच यांच्या माध्यमातून रामलिंग वृद्धाश्रमात जेवढे व्यक्ती राहिल्या आहेत सध्या, त्यांना दिवाळीचा फराळ त्यांच्यातर्फे देण्यात आलेला आहे.
असं आभार मानतो मी सर्वांचं.
बसा बसा.
बसा बसा.
बसा.
असं सर्वांचं मी आभार मानतो. ते काय आपल्याला वाईट देता येत नाही.
प्रशिक्षण घ्यावं लागतं.
आपल्याला तर नाही मिळत.
जमलं का थोडं?
जमावं लागतं काय आता.
एक काम करा असं.
हां, बरोबर, द्यायला लावतो दिवाळी घरी द्यायला लावतो, पोस्ट करायला लावतो हां.
आजी इकडे बघा वरी. बोला.
मी सुनील शेळके, राहणार येडशी. आमचं आज अ, इथं वृद्धाश आश्रम यांना फराळीचं वाटप करण्यात आलं आणि वरी आदिवासी बांधव यांना आमचं ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण या संकल्पनेतनं माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतनं आज ही आम्ही ह्याच्या आधी बी किट वाटल्या, सगळं किट वाटल्या, फराळीचं वाटलं आणि गोरगरीब आणि ज्यांच्या घरात पाणी शिरलं यांना सगळं आम्ही मदत करणार. इथून पुढे ही अशी आमची मदत कायम राहील.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.